हे आवळे तुम्ही कोणत्याही प्रकारे खाल्लेत तरी ते तुमच्या शरीराला पोषणदायकच आहेत. अथपासून इतीपर्यंत, म्हणजे आपल्या शरीरातल्या डोक्याच्या केसापासून पायापर्यंत ह्याचा उपयोग होतो. जर रोज आवळा खाल्लात तर तुमचे केसांचे प्रॉब्लेम कमी होतील, शरीराचे प्रॉब्लेम कमी होतील, शरीरामध्ये कॅल्शियम राहील, हाडं दुखणार नाहीत, हातपाय दुखणार नाहीत, काही नाही. ह्याचं तुम्ही कसं इन्स्टंट लोणचं करून खा, टिकणारं लोणचं करून खा, मुरांबा करून खा, इव्हन असाच खा कच्चा आवळा. आमच्याकडे तर असाच कच्चा आवळा पण खातात, तुम्हीही खा, ट्राय करून बघा. मीठ लावून खाल्लात तरी चालेल, असाच खाल्लात तरी चालेल, खूप छान लागते. ती आंबट तुरट चव असते ना, खूप छान असते. तो नेहमी खावा आवळा, आठवड्यातनं एकदा तरी खावा. जर असा नाही ना जमला, सीझनलाच मिळत असतील किंवा काय, तर मग काय करायचं, त्याचा मुरांबा करून ठेवायचा किंवा त्याचं लोणचं करून ठेवायचं किंवा इन्स्टंट लोणचं म्हणजे काय होतं, तात्पुरता आवळा कापायचा, फोडी करायच्या, त्याला फोडणी द्यायची त्याला आणि थोडंसं आपला चाट मसाला वगैरे असतो तो घालायचा आणि खायचं. मस्त लागतो, खूप सुंदर लागतो. करून बघा एकदा आणि खा.